पारंपरिक लोककलांनी व ढोल ताशा, लेझिम, भगवे लाल फेटे, रांगोळ्यांच्या पायघड्या आणि नाट्य कलाकारांच्या उपस्थितीत 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाची नाट्यदिंडी बलिदान चौक ते नार्थकोट मैदानापर्यंत निघाली. यावेळी नाट्यदिंडीत पालकमंत्री चंद्रकांत पाटील, अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले, सिने अभिनेते तथा विश्वस्त मोहन जोशी, प्राध्यापक शिवाजी सावंत, कार्याध्यक्ष प्रकाश यलगुलवार, सहकार्याध्यक्ष राजा माने, प्रमुख कार्यवाह विजयकुमार साळुंके तसेच विविध मराठी चित्रपटसृष्टीतील कलाकार सहभागी झाले होते. नाट्यदिंडीत नाट्यकलावंतांसोबत तसेच पारंपरिक लोककला असलेल्या वासुदेव पोतराज गोंधळी, बहुरूपी तसेच मानाचे नंदीध्वज वारकरी, बहुरंगी वेशभूषेतील लोककलाकारांच्या लोककलेने नाट्यदिंडी सजली होती. ही नाट्यदिंडी पाहण्यासाठी सोलापूरकरांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली होती. याप्रसंगी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
पालखी वरती घ्या, पालखीवरती घ्या.
रांगोळी इकडे.
रांगोळी उजव्या जाऊ द्या, रांगोळी इकडे अलीकडे.
रांगोळी रांगोळी.
जाऊ दे इकडे सगळे.
चल चल चल, चला चला चला.
हा बोला बोला.
राजकारणामध्ये सुद्धा नाटक असतं.
दादा, आज खरं तर सोलापूरमध्ये नाट्य संमेलनाचं आयोजन केलेलं आहे आणि मोठा उत्साह सोलापूरकरांमध्ये पाहायला मिळतोय. काय सांगाल दादा, आज नाट्य संमेलनाचं उद्घाटन होत आहे?
अखिल भारतीय नाट्य परिषदेचं 100वं मराठी नाट्य संमेलन महाराष्ट्रात 6 ठिकाणी व्हायचंय, त्याच्यामध्ये सोलापूरला व्हायचंय.
इको आहे
88वं सुद्धा या सोलापूरमध्ये झालं होतं. 88वं झालं होतं, 100वं होतंय म्हणून मी सगळी सोलापूरची नाट्यसृष्टीतली पार्श्वभूमी पाहिली आणि मला खूप आनंद झाला की मराठी नाटकांची, आणि केवळ मराठी नाही तर वेगवेगळ्या भाषातल्या नाटकांची सोलापूरची मोठी परंपरा मला लक्षात आली.
तो माईक इको व्हायला लागलाय सर, इको इको होत.
आणि काल ज्यावेळेला रंगमंचाचं पूजन करायला मिळालो, त्या ठिकाणी एक प्रदर्शन आहे कलाकारांचं, मग त्याच्यामध्ये चित्रकार आहेत, शिल्पकार आहेत, ते पाहून तर मी थक्क झालो. आज आत्ता दिंडी आहे, याचे मराठी नाट्य परिषदेचे अखिल भारतीय अध्यक्ष, प्रसिद्ध अभिनेता, दिवसाला 3-3 प्रयोग करून न थकणारे, आतापर्यंत किती प्रयोग झाले त्यांनाही मोजदाद नाही, बायकोकडे फक्त मोजदाद असेल, असे प्रशांतजी दामले या मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष आहेत. ते आता काही माहिती सांगतात.
दादा, एक राजकीय फक्त प्रश्न आहे की मनोज जरांगे पाटील यांचं जे काही मागणी जी आहे ती मान्य झालेल्या सरकारने GR काढलेला आहे.
राजकीय नको प्लीज, नाही नाही राजकीय नको, प्लीज प्लीज नको, नाही नाही नाही
नाही, मी काय झालं, कालपासून ह्या नाट्य संमेलनामध्ये इतका गढून गेलेलो आहे, गर्क आहे की त्यामुळे मला माहिती नाही की काय चाललं आहे.
प्लीज नका ते. सोलापूरकर आहात तुम्ही, असं नाही आहे.
थोडा आज दुपारी मी पुण्याला एका कार्यक्रमाला निघालो की निवांतपणे माहिती करून घेतो आणि आठवणीने तुमच्याशी बोलतो. प्रशांतजी दामले.